सर्वांना नर्मदे हर आणि रामकृष्ण हरी. आज आपण महेश्वर येथे आलेले आहोत, म्हणजेच अहिल्याबाई होळकर यांच्या राजवाड्यामध्ये. हे आहे अहिल्याबाई होळकरांचं स्मारक आणि आता आपल्याला जायचं आहे अहिल्याबाई होळकर यांच्या राजवाड्यामध्ये, म्हणजेच ज्या ठिकाणी अहिल्याबाई राहत होत्या. बघू शकता, फार पुरातन असा हा राजवाडा आहे. आम्ही नर्मदा परिक्रमा करत असताना महेश्वर येथे रात्री मुक्कामी होतो आणि असल्याच्या नंतर हा राजवाडा बघण्याकरता आम्ही मुद्दामहून त्या ठिकाणी एक दिवस थांबलो आणि हा राजवाडा बघण्यासाठी आम्ही येथे आलेले आहोत. बघू शकता, हे सर्व त्यांचे वंशज आहेत. सर्व वंशजांचे फोटो, सर्व वंशजांचं नाव, त्यांचा जन्म आणि मृत्यू हे सर्व या ठिकाणी आहे. बघू शकता. परत या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांची गादी देखील आहे. ज्या गादीवरती ते बसत होते गादी आहे. परत त्यांचं आसन देखील आहे. हे बघू शकता, हे आई अहिल्याबाई होळकर यांचं आसन आहे. हे बघू शकता, त्यांचा फोटो आहे, चांदीचा आहे. नर्मदा परिक्रमा करत असताना महेश्वर हे गाव लागतं आणि प्रत्येक परिक्रमावासियांना इथं यावंच लागतं, यावंच लागतं. म्हणजेच परिक्रमेच्या वाटेनं अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा आहे आणि तो नर्मदा मातेच्या तटावरतीच आहे आणि या ठिकाणी किल्ला देखील आहे, बघू शकता. आणि या राजवाड्यामध्ये सर्व त्यांचं वंशावळी म्हणा किंवा त्यांच्या संदर्भात पूर्ण माहिती आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या काळातील त्यांचे शस्त्र, तलवार असो किंवा रायफली बंदूक असो, सर्व मध्ये आहे. बघू शकता, सर्व परिक्रमावासी हे बघण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. हे बघा, आम्ही तिकीट काढलेलं आहे आणि तिकीट काढून आता आम्ही मध्ये बघण्याकरता जात आहोत. हे आहेत त्यांच्या काळातील माप, ज्याला आपण माप म्हणतो, वजन मोपण्याचं साधन बघू शकता.
हे आहे त्यांच्या काळातील पुरातन तलवारी म्हणा, रायफली म्हणा, बघू शकता. फार पुरातन आहे, त्यांना गंज चढलेला आहे. हे बघू शकता, ढाल वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. ही बघा ही तोफ. आता आपल्याला अहिल्याबाई होळकर यांच्या देवपूजा म्हणजेच देवघराकडे आपण जात आहोत. अहिल्याबाई होळकर कोणकोणत्या देवाची पूजा करत होत्या, त्यांच्याकडे कोणकोणते देव होते हे बघण्याकरता आपण जात आहोत. या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही, परंतु आपण व्हिडिओ काढलेला आहे, कारण जो कोणी या ठिकाणी आलेला नाही त्यांना देखील हा अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा बघण्यात यावा याकरता आपण हा व्हिडिओ लपून काढलेला आहे. या ठिकाणी व्हिडिओ काढणं अलाउड नाही, तरीही आपण काढलेला आहे, बघू शकता. या ठिकाणी हे भैया, हे भाऊ सर्वांना या ठिकाणची माहिती सांगत आहेत. हे बघू शकता, हे त्यांच्या काळातील देव आहेत. त्यावेळेस ते या देवाची पूजा पाठ करायचे. हे बघू शकता, हा सोन्याचा पाळणा आहे.
आणि हा आहे किल्ला. फार लांबून लांबून लोक या ठिकाणी हा किल्ला बघण्याकरता येतात. आम्ही देखील किल्ला बघण्याकरता देखील गेलो. अहिल्याबाई होळकरांचा राजवाडा बघणं झाल्याच्या नंतर आम्ही या ठिकाणी हा किल्ला बघण्याकरता आलो.